दुःख असावे तिळासारखे, आनंद असावा गुळासारखा, जीवन असावे तिळगुळासारखे. तुम्हा सगळ्यांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. थोडा उशीरच झाला ना शुभेच्छा द्यायला. इथे अमेरिकेत सगळे सण वीकेंडला म्हणजेच सॅटर्डे संडे सेलिब्रेट करतात. तर ही आमची पहिली अमेरिकेतील संक्रांत. इंडियामध्ये मकर संक्रांती बोललं तर खूप साऱ्या गोष्टी, जसं की भोगी, ववसा, लहान मुलांचे बोरनान, सुवासिनींचे हळदी कुंकू आणि बरंच काही. सगळं काही मिस करत एकदम साधे असे आम्ही मकर संक्रांती साजरी केली. आमच्या जवळच एक बालाजी टेम्पल आहे आणि आम्हाला समजलं सॅटर्डेला तिथे मकर संक्रांतीची पूजा पण आहे. मग आम्हा सगळ्यांची वारी निघाली मंदिरात आणि मला तर बहाणाच लागतो ट्रेडिशनल वेअर करायचा. नट्टापट्टा करायचा एक पण चान्स मी सोडत नसते. मग छान असं तयार होऊन -10 डिग्रीमध्ये पोचलो आम्ही मंदिरात. दर्शन, पूजा आणि आरती करून महाप्रसादाचा आस्वाद घेऊन घर गाठले. दुसऱ्या दिवशी मस्त असा पुरणपोळीचा बेत आखलेला. इथे मी जर केलं तरच खायला मिळणार आहे. घरी असते तर मम्मी नाही तर सासूबाईंच्या हातची पुरणपोळी खाल्ली असती. असो. अरे पण माझ्याकडे पुरण बारीक करायचं भांडच नाही आहे. मग काय मिक्सरमध्ये केलं बारीक, छान झालेलं. शेवटी इंजिनियर कुठे तर डोकं चालवणारच ना. माझी मम्मी नेहमी बोलते, पोळी बघावी काठात आणि मुलगी बघावी ओठात. म्हणजेच पुरण सगळीकडे नीट स्प्रेड झालं पाहिजे आणि पोळी पण एकसारखी लाटली गेली पाहिजे, मगच छान अशी फुगते. आणि तीच बरं का सुगरण. अशा फुगलेल्या पोळ्या झाल्यानंतर मस्त अशी कडाच्या आमटीला फोडणी दिली. सगळं जेवण पॅक केलं आणि सुंदर अशी साडी नेसून तयार झाले. मग आमच्या फ्रेंडचं घर गाठलं ववसा घेण्यासाठी. माझी फ्रेंड पण छान अशी तयार झाली होती. मग बसले ववसा घ्यायला. आमच्या इथे ववशाला खूप महत्त्व असतं बरं का. साताऱ्यात सगळ्या सुवासिनी मंदिरात जाऊन किंवा घरी असा ववसा घेतात. सीतेचा ववसा आला नगरात, घ्या पदरात, ववसा कोणाचा असे बोलत एकमेकींना ववसा दिला जातो. आणि बरं का, ववसा कोणाचा हे सांगायचं असतं, म्हणजेच आपल्या पतिदेवांचं नाव सांगायचं असतं. हो, पण डायरेक्ट नाही बरं का, उखाण्यामध्ये. आणि मी ही संधी काही सोडत नसते. वर्षातून एकदाच असा मान मिळतो पतिदेवांचं नाव घेण्याचा. मग घेतलं की मी पण माझ्या पतिदेवांचं नाव. कान देऊन ऐका बरं का. सण आला संक्रांतीचा म्हणून थाट मांडला पुरणपोळीचा. अमित रावांचे नाव घेऊन मागते आशीर्वाद अखंड सौभाग्यवतीचा. अजून एक, अजून एक. राहतो आम्ही अमेरिकेत पण करतो सगळे मराठमोळे सण. अमित रावांचे नाव घेते, आपल्या संस्कृतीमध्येच रमते माझे मन. मग सगळ्यांना तिळगुळ देऊन अजून गोडवा वाढवला आमच्या नात्यांचा. आणि हळदी कुंकू पण झाले बरं का. मला माझ्या अजून फ्रेंड्सना बोलवायचं होतं, पण मी त्यांना का नाही इन्व्हाइट केलं ते नेक्स्ट ब्लॉगमध्ये सांगेन. आणि आता काय, सकाळपासून चालू होती ज्याची तयारी, म्हणजेच पुरणाची पोळी, यावर ताव मारला आणि नवीन वर्षाच्या पहिल्या सणाची सांगता केली. आणि हो, तुम्हा सगळ्यांना पण तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. माझे तिळगुळ सांडू नका बरं का, आणि माझ्याशी भांडू पण नका.